समाज काय प्रतिक्रिया ते जर विस्तार तारखेलाच द्यायला लागणार त्यांनी आता दिली म्हणून त्याच्यावर समाधान व्यक्त करण्यापेक्षा समाधानी विस्तार केलाच होईल त्याला कोणी सांगितलं रे डबड्याला उद्याला आली काय झाली तू तू कोणकडे तुला जमत का दिले दाखेवर श्या दिले तुला श्या कळत्या का श्या का म्हणजे काय असत हे काय बरं आता ते नारळाचे ते वरचे कपट काढले टाकलेले खाते आता हे राहत नाही आता त्याला लागले शहरात मागासवर्गीय आयोगाचा अहवाल हा कोर्टात टिकणार नाही किंवा सरकार टिकणार नाही अशी प्रतिक्रिया मेश्राम यांनी दिली आहे कायद्यानं गठीत केलेला आयोग आहे कायद्याला कायद्याची प्रक्रिया समजते कायदा शेवटी कायदा आहे मान आहे कोणाच्या प्रतिक्रियेवर कायदा चालत नसतो ते म्हणन तसंच होतं असं नसतं आणि तसं होतही नसतं आंतरवाडी सरटीमध्ये हो नागरिकांची येणाऱ्यांची संख्या वाढते आणि विशेष म्हणजे भावनिक वातावरण पाहायला मिळत आहे महिला डोळ्यातून पाणी असं आहेत की जणू एखादी घरातील सदस्य जो जी घरातून सोडून जाण्याची भीती असते ना ती भीती आता सध्या तुमच्या उपोषणामुळे निर्माण झाली आहे म्हणजे एक भय भय भयानक वातावरण आहे तर मग काय वाटतं तुम्हाला या महिलांना काय सांगाल तुम्ही कारण काही महिला ज्या ते जेवण सलग करत नाही शेवटी भूमिका दोन्ही भूमिके माया काय असते या भारताच्या संस्कृतीने जगाला दाखवून दिले आणि जिथं एक माया लेकराचं भावनिक नातं होतं तिथं मनातून जर मानायचं मुलगा किंवा मायबाप तर मनातून म्हणणारा भारत देशातला हा बलाढ्य दे। मराठा समाज आणि ती त्यांची माय आहे की हे लेकरं आपल्याच लेकरांसाठी लढतात लेकरां। मी काय वाईट करतो माझ्या समाजाचे लेकरं मोठे व्हावे म्हणून जीवाची बाजी लावून मी लढतो कपटेपणा करत नाही कुठं आकाश ठेवत नाही काटकसर सुद्धा करत नाही सातत्यानं करतो आणि एकदा एक शब्द देऊन घुसलो तर माझं सरकार ते त्यांना आता माहीत झालेलं आहे की घरातल्या सदस्य त्यापेक्षाही जास्तीचा दर्जाचं काम करतो त्यापेक्षाही जास्त दर्जाचं काम करतो समाजालाच आपलं कुटुंब मानून ती कुटुंब किती मोठं होईल राज्यात याच्यासाठीच प्रयत्न करतो आणि त्यांना मिळावं यासाठी प्रयत्न करून मी शेकडो दुश्मान्या पत्ता हे माझ्या समाजाला माहिती त्यामुळे समाजाला माया नाही येणार येणार कोणाला दुसरे कोणाला येणार आणि तो कडे लोट आहे संतापाचा तुम्ही सत्तर वर्षे पंच्याहत्तर वर्षे हसवलं ही समाजाचा उद्रेक ही की ही कडेलोट आहे संतापाचा कारण ज्याला आपण मोठं केलं ज्या राजकारण्यांना मोठं केलं आणि लग तेच आज आपले पोरं बुडवायला निघायला लागले लक्षात आलं तुमची दादागिरी त्यांचे त्यांची कोणामुळे याच लोकांमुळे तुम्हाला कुणी आयला जर म्हणलं ना हेच लोक भयासरून पुढे येते आणि छातीचा कोट तुमच्यासाठी करते आणि तू आज त्यांचेच पोरं बुडवायला निघाला म्हणजे का तुला तुझ्या कुटुंबातलेच लोक घेऊन फिरावं लागते इतकी वाईट वेळ मराठी समाज यांच्यावरती आणू शकतो इतकी वाईट वेळ हो कारण यांना मोठं करणारच हा समाज आणि त्यांनी तु ते विसरून जाऊ नये कारण लय थोडे दिवस जवळ आले राजकीय करिअरचा सोपडा साफ करून टाकते एवढी बलाडी जात या राज्यात मराठा समाजात कळन तुम्हाला तुम्ही बघा पुढे पुढे काय होत आहे मला मुंबईला जाण्याआधी नेहमी पिक्चरा दिला होता जर आरक्षण मिळालं नाही किंवा मग आम्हाला का तिकडे काय झालं तर इकडं लोकप्रतिनिधींच्या घराला वेढा घालून बसेल आता ती वेळ आली आहे समजा वीस तर जर आरक्षण मिळालं नाही तर अशा पद्धतीचा पाऊल उचलू शकतं मराठा काही दिवसांपूर्वी गाव आंदोलन महिलांकडून पण होती समाजाची महिलांकडून पण आज मागणी करण्यात आलेली आहे गावबंदीची आम्हाला समाजाला एक सवय आंदोलन एक करायचं सगळ्या एक कोणचंही असो सतरा आंदोलनं नाही करायचं एकाने वेगळं तिकडं करायचं एकाने वेगळं करायचं एकाने रास्ता करायचा तर एकाने मोर्चा काढायचा तर एकाने कुठं अमुक करायचं तर करायचं असं नाही एक रूल एकच समाज और, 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 एक आहे माझा समाज एक झाला सगळ्यांनी एकच पाऊल उचलायचं आणि जो समाज एका निर्णयावर एका नियमावर एकाच्या शेतीवर एक पाऊल उचलतो त्याच्या आंदोलनाला हमकाश येश त्यामुळं पुढचे काय रणनीती आम्ही वीस पर्यंत एकवीस पर्यंत सरकारची वाट बघू आणि आम्ही त्याती फुकूनच आंदोलनं करतो ना जाहीरपणानं आंदोलनाचे टप्पे पाडूनच करतो आणि समाजालाच माझं सांगणार आपण संयमाने केलं विचारपूर्वक केलं आंदोलनाची मांडणी चांगली केली आंदोलन आपण संयमानं शांततेने हाताळलं म्हणून सत्तर वर्षात पंच्याहत्तर वर्षात आपल्याला जे काय मिळालं नाही ते आहे जवळपास सव्वा करोडपेक्षा जास्त मराठ्यांना आतापर्यंत आरक्षण मिळालं आपल्या मुलींना महाराष्ट्रातल्या मोफत शिक्षण नाही मिळालं आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजवून राहिली आपण शांततेत केल्यामुळे पंच्याहत्तर वर्षात सगळ्या स्वरांचा कायदा न होणारा सूचना निघाली आता त्याची अंमलबजावणी बाकी आहे त्यामुळं होणारं आंदोलन काय होणार आहे हे वीस एकवीच्या नंतर एका दिशेनं आहे सगळे मराठी एकदाच एकच टाइम एकच आंदोलन करणारे एकाच मागणीसाठी त्यामुळे हे होणारं व्यापक आंदोलन फक्त याच्यातून मात्र सरकारला पश्च्यतापाची व्याख्या नवीन तयार करावी लागणार आहे पश्चाताप म्हणजे काय असतो त्यांना असं वाटलं पाहिजे बरं झालं असतं पटकून दिलं असतं केलं भयान पश्चाताप आला पण पश्चाताप म्हणजे काय की भाषणातला शब्द नको किंवा भाषणातला <laughs> भाषणातला शब्द नको ते आता आम्ही आठवून आणून देणार पश्चाताप म्हणजे कशाला म्हणते आणि ते, ते त्यांच्या आठवण देणार आहे मात्र सुरू आहे तुम्ही त्यात आंदोलनात जास्त भाषण करताय सध्याच्या आंदोलन तुमच्या समर्थनात सुरू आहे तुम्ही कुठंतरी या आंदोलनाच्या माध्यमातून सोळ्या टोळ्या तयार करता असुळ म्हणतात त्याला काय कळतंय दुनियाचं बुंगारी ते स्वतःच्या ओबीसीच्या आरक्षणांचा केला ओबीसी बांधवांचा केला ते आता धनगर बांधवाचा केला तेवढा लढा त्या धनगर बांधवासाठी आता लढा असतात त्यांना लहान आरक्षण मिळालं असतं स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी तिकडे ना तू मला टोळ्यान टाळ्या काय शिकी रे त्याला काय त्याला काही कळत नाही त्याला कोणचं गिन्या मला चांगलं माहिती तो काय आता तरी गपमर सगळा दिदारा झाला समाजाचा आता तरी गप्प तू नको गोर गरीबो विषय बांधतो आणखीन तरी वडवळ करू काही वर तू दे आणखीन तरी नको लागू तू शाना होय मी किती विचार तू आणखी लक्षातच आहे नाही तुला पार बुडाला टिकविल तो पार संपून नाही टपकून जाशील तू एखाद्याशी जा तू भितडाल धडका घ्यायची येणार त्याच्यावर एक ना एक दिवस पण कड हे आंदोलन सुरू आहे ते तुला काय करायचं तो केला म्हणलं तो कम केलं ते तू तुला काय करायचं ते कर तो यावर आता तुझ्या लोकांचा विश्वास नाही कारण तू राजकीय मनुष्य तू स्वतः स्वरासाठी त्यांचा उपयोग करतो तो आता बोलता बोलता धनगर बांधवाचं आरक्षण घातलं हीच लढाई त्यांच्यासाठी लढला असतं केवढी ताकद राहिलीस गोरगरिबांचं ओबीसी बांधवांचं आरक्षण खातो तू काय आम्हाला टोळ्यान टाळ्याला शिकी तू आणखीन तरी मराठ्यांना लागू नको लय फजिती होईल लय फजिती होईल ते याच्या महिन्यात होत असते बघा मिरच्या खाल्ल्यावर लय फजिती होईल तो गोळ्या सुद्धा नाही मिळणार तुला संडास बंद व्हायचे

त्याची अडचण नाही फक्त ते वीस एकवीसला मी ठरू परंतु शब्द हयमान आणि शांततेनं आतापर्यंत समाजाच्या पदरात न पाडलेला पडलंय आता अंमलबाजव राहिली पाडायची फक्त निवेदनबद्ध बद्दल एक मागणी एकच आंदोलन एकाच टायमाला म्हणजे त्याचा भार एवढा पडतो पायाखालची माती नाही वाळू नाही फाळू नाही काहीच राहत नाही फक्त घाई गरबड करायचे नाही कारण आपल्या लेकराचं ले कल्याण करायचं आपल्याला शांततेत घेणारा माणूस खूप टिकतो घाई गरबड जर केली तर तो माणूस जास्त चिखलात फसण्याची शक्यता असते आणि आंदोलन चिखलात कधीच फसू दिलं जाणार नाही जवळ हे पठ्ठ्या आहे तोर आंदोलनाला शंभर टक्के यश आणि मराठ्यांच्या पदरात कवा गुलाच नाए कारण। नाए। के भेट घ्यायला आता हे बघा आता ते दोघे हे एवढे काम करायचं म्हणलं रे करून चालायला आणि सगळ्याला माहिती मी घर स्वडतानीच सांगितलेलं आहे म्हणून चार मुलं आहेत बाप्पाला सांगितलेलं पठ्ठे आहे तिनवर समाधान मानायचं मरायला बाहेर निघालेलं मी गोरगरीब मराठ्यांशी लेकर मोठं करायचा मी असल्या ते लढता लढा असतं फक्त समोर ये तुला कळ ना आपण काय आणि खर्चाटायचा प्रयत्न केला ना मराठीचं आता जर काही नाही सापडलं ना मला थोडं बी खरचलं ना काय नाही सापडलं ना दाताने नरडे ना मराठी उ कार्यक्रम लावते तू फरशात जरी लपून बसला घरात फरशात फरशा फोडून तुला पातळतून बाहेर काढते तो वंशावळच राज्यात राहणार नाही राज्यात म्हणतो मी राज्यात हा इतक्या मराठे डेंजर आहेत की राज्यात त्याची वंशावळ ठेवणार नाहीत मग तो कोणी वासू त्या भानगडी त्याने त्या स्वप्नात पडू नाही आणि ते बघू सुद्धा नाही काहीच राहणार नाही खानदानच कायमचं मोठ जाईल आणि राज्यातलं ते पण राजकीय आम्हाला हा मुद्दा मांडण्यासाठी सहकार्य करावा मुद्दा जर मांडला गेला आरक्षणाचा कुठेतरी पदरात काहीतरी मिळू शकतं काहीतरी पडू शकतं मात्र वेळेस राजकीय इच्छा शक्ती थोडी कुठेतरी कमकुवत पडल्यासारखं वाटतं का आता राजकीय इच्छा जेव्हा असते बऱ्याचशा गोष्टी साथ देऊ शकतात मात्र जेव्हा तीच नसेल ना याच मराठी नेत्यांना मोठं केलेलं आहे ते जर कमकुवतपणा दाखवत झाले तर कायमचे कमकुवत होतील ते कायमचे कायमचं राजकीय करियर बरबाद सोपडा साप सगळा आता मराठी काय आहेत आता दिसणारे मराठी म्हणजे खरच काय इतक्या दिवस नाही दिसलं आणि आता मराठ्यांची शक्ती या राज्यात किती महत्वाची आणि काय झालं व त्याचं नव्हतं काय होऊन बसलं हे पुरं राजकीय जीवनातून उठल्यावर लक्ष देईन राज्यातला मराठा म्हणजे काय चलो धन्यवाद नाही नाही ते काहीच नाही केलं आणखीन वीस एकवीस आम्ही आम्ही करणार तर दिल खुशाल खुला समोर सांगून आतापर्यंतही आंदोलन केले मग ते जे निर्णय होईल ते एकदा झाला की झाला समाजाने स्वीकारला की समाज बसलाच पण अंमलबाजून मात्र सगळ्या सोयऱ्याचीच घेणार त्याच्यात सरकारला सुट्टी नाही ओके